नेरूळ येथील दोन रिअल इस्टेट एजंट्सच्या हत्येचा उलगडा,जमिनीच्या वादातून खून, पाच आरोपींना अटक. नेरूळ येथील दोन रिअल इस्टेट एजंटच्या हत्येच्या प्रकरणात नवी मुंबई पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली आहे. हे प्रकरण जमिनीच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारात आर्थिक वादामुळे झाल्याचा खुलासा पोलिसांनी बुधवारी केला. विठ्ठल नाकाडे, जयसिंग मुदलियार, आनंद कुच, वीरेंद्र कदम आणि अंकुश सीतापुरे या पाच जणांना अटक करण्यात आली आहे. क्राईम ब्रांचचे डीसीपी अमित काळे यांनी सांगितले की एकवीस ऑगस्ट रोजी नेरूळ येथे राहणारे real estate agent Aamir Khanzada आणि सुमित जैन प्रॉपर्टी डीलच्या कामासाठी गाडीतून निघाले होते. मात्र ते घरी परतले नाहीत. त्यामुळे दोघेही गायब झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली. या दरम्यान पोलिसांना खोपोली येथे गाडी आढळून आली. गाडीत खुनाचे पुरावे आणि दोन रिकामी काडतुसे सापडल्याने पोलिसांनी तपास सुरू केला. तपासासाठी आठ पथके तयार करण्यात आली होती. पोलिसांनी पेण पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुमित जैनचा मृतदेह जप्त केला. तपासात सुमित जैन याला गोळी मारून हत्या केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर पोलिसांनी सोमवारी पाचही आरोपींना अटक करून बुधवारी आमिर खानजादा यांचा मृतदेह जप्त केला. सुमित जैन, आमिर खानजादा आणि आरोपी विठ्ठल नाकाडे यांच्यातील जमिनीच्या व्यवहारात आर्थिक वादामुळे ही हत्या झाल्याचे समोर आले आहे.
एकवीस तारखेला रात्री अकरा वाजता एक अ, आमिर खानजादा आणि सुमित जैन या दोघांनी घर सोडलं आणि घरी आले नाही म्हणून आपल्या पोलीस स्टेशनला बावीस तारखेला यांच्या नातेवाईकांनी कंप्लेंट दिली. त्याप्रमाणे आपण मिसिंग दाखल केली होती आणि मिसिंगच्या तपासामध्ये आपल्याला आढळलं की खालापूर ह्या ठिकाणी या दोघांनी जी वापरलेली गाडी आहे ती त्या ठिकाणी अबेंडन मिळाली आपल्याला. त्याच्यामध्ये एक रक्त, एक बुलेटचे मार्क आणि दोन पुंगळ्या भेटल्या आपल्याला. त्याच्यावरून आपण attempt to murder with firearms म्हणून गुन्हा दाखल केला विथ किडनॅपिंग. आणि ह्या तपासाच्या दरम्यान आणि सर्चच्या दरम्यान आपल्याला प- सर्वप्रथम यातला जो मिसिंग होता सुमित जैन याची बॉडी आपल्याला मिळाली. मग आपण त्या गुन्ह्याला ती म मर्डरचा गुन्हा आपण दाखल केला, सेक्शन्स ॲड केले याच्यामध्ये आणि काय मोटिव्ह आहे याचा आम्ही शोध घेत होतो. त्यामध्ये हे दोघंही जे आपले मिसिंग होते त्या दोघांचं रिअल इस्टेटचा व्यवसाय होता असं दिसून आलं. मग त्यांचे डिस्प्यूट्स काय होते का त्याचा आम्ही शोध घेतला असता काही आम्हाला तसे एव्हिडन्स सापडलेत की यांचे एका प्रॉपर्टीवरून डिस्प्यूट आहे. या तपासादरम्यान अ, एक मिसिंग जो होता तो मयत सापडला आणि दुसरा जो मिसिंग होता तो सा मिळून येत नव्हता. मग काही पुरावे जे सापडले नातेवाईकांच्या तपासावरून आम्हाला एक संशय सापडला, त्याला पहिला आम्ही ताब्यामध्ये घेतलं, तो म्हणजे विठ्ठल नाकाडे. आणि त्याच्याकडून जे इंट्रोगेशनमध्ये आम्हाला जे इनपुट्स मिळाले आणि सत्य परिस्थिती अशी बाहेर आली ती अशी होती की सुमित जैन एका व्यवहारामध्ये त्याला पैसे भेटले होते. तो व्यवहार फ्रॉड डॉक्युमेंट करून केला गेला होता आणि याची माहिती दुसरा मिसिंग जो होता आमिर याला होती. त्या देण्याघेण्यावरून देवाणघेण्यावरून यांच्यात वाद झाले आणि त्यामधून सुमित जैनने ह्या नाकाडेच्या जो मित्र आहे त्याचा विठ्ठल नाकाडे त्याच्या मदतीनं कट रचून पन्नास लाख रुपयाची सुपारी दिली गेली. जे रिनोन्ड गँगस्टर्स जे होते त्यांना एका आनंद उर्फ राजन क्रूज ह्या व्यक्तीच्या माध्यमातून सुपारी दिली गेली आणि त्या बावीस तारखेलाच एकवीसच्या रात्री म्हणजे बावीसच्या पहाटेच नेरूळून जेव्हा हे निघाले, गाडीमध्ये बसतानाच या आमिरवर फायर करण्यात आला होता आणि तो वर्मील लागला होता. He was seriously injured. आणि त्याच्यानंतर हे जे दोन मारेकरी होते हे गाडीमध्ये आणि सुमित जैन आणि आमिर हे चौघजण गाडी घेऊन खालापूर दिशेने गेले आणि ही बॉडी प्रथमतः त्यांनी डिस्पोज केली आमिरची. आणि त्यानंतर हे फिरत असताना त्यांनी जो कट रचला होता विशेषतः सुमितने की आता मला मी स्वतःच्या ते अंग पायावर फायर करून घेतला आणि दरम्यान देण्याघेण्यावरून आरोप जे काही दोन आपले जे ॲसेलंट्स होते आणि सुमित यांच्यात वाद झाले गाडीमध्ये, त्यामध्ये थोडे स्टॅब इंजुरीज सुमितच्या पायावर पण मारले गेले आणि ह्या स्टॅब इंजुरीमुळे आणि फायरिंगच्या मुळं झालेल्या ब्लड लॉसमुळं सुमितचाही मृत्यू झाला.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.